दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवत आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. आज आपल्या लाडक्या बाप्पासाठी एक हटके आणि सुंदर सुगंधित रेसिपी घेऊन आले आहे. rose flavour उकडीचे मोदक म्हणजेच गुलाबाच्या चवीचे सुगंधित मोदक अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण सारण तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मी खसखस घालणार आहे. खसखस आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे सारणाला चव अप्रतिम येते. त्यानंतर एक मी इथं मोठा नारळ खोवून घेतलेला आहे. नारळ आपल्याला तुपामध्ये 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत नारळाचा ओलसरपणा कमी होत नाही तोपर्यंत नारळ आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बऱ्याचदा सारण हे ओलसर होतं आणि त्याला पाणी सुटतं, असं होऊ नये त्यामुळे आपल्याला व्यवस्थित नारळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 टेबलस्पून गुळाची पावडर घालणार आहे. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. 2 मिनिट व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी गुलाबाचं सरबत घालणार आहे. 2 मोठे चमचे आपल्याला रोज सिरप घालायचा आहे. जर तुमच्याकडे रोज सिरप नसेल तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर चव आणखी दुप्पट वाढण्यासाठी इथं मी एक मोठा चमचा गुलकंद घालणार आहे. टोटली ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर आवर्जून घाला. 2 मिनिट आपण व्यवस्थित परतून घेऊया. रोज सिरप आणि गुलकंद गोड असल्यामुळे मी गुळाची पावडर कमी घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही 2 चमचे खवासुद्धा घालू शकता आणि खवा जर नसेल तर तुम्ही दुधावरची सायसुद्धा यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करूया. मिल्क पावडर घातल्यामुळे सारणाला चव अप्रतिम येते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात त्याला पाणी सुटलेलं नाही. परफेक्ट सारण आपलं तयार झालेलं आहे. आता उकड तयार करूया. उकड तयार करायला जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप, 2 चमचे दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे मोदक बराच वेळ मऊसूद राहण्यास मदत होते. त्यानंतर मोदकाला रंग गुलाबी येण्यासाठी इथं मी रोज सिरप घालणार आहे. तर 2 चमचे आपल्याला रोज सिरप घालायचं आहे. तूप आपल्याला एक छोटा चमचा घालायचा आहे. जर तुम्ही जास्तीचं तूप घातलं तर मोदकाला चिरा पडतात आणि ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे एकच चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी रेडीमेड मोदक पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी चिमूटभर मीठ घालणार आहे. गोडाचा कोणताही पदार्थ असो त्यामध्ये आवर्जून मीठ घाला. थोडंसं मीठ घातल्यामुळे चव अप्रतिम येते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता यामध्ये मी 2 वाटी मोदकाचं रेडीमेड पीठ घालणार आहे. इथं आपण याच वाटीने 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पाण्याचं प्रमाण घेतलं त्याच वाटीने आपल्याला मोदकाचं पीठ सुद्धा घ्यायचं आहे. पाण्याला उकळी यायला लागली की त्यानंतर थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये मोदक पीठ घालायचं आहे. इथे आपण 2 वाटी मोदक पीठ, त्यासाठी 2 वाटी पाणी, 1 चमचा साजूक तूप, त्यानंतर 2 चमचे आपण दूध घातलेलं आहे, 2 चमचे रोज सिरप घातलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. प्रमाण अगदी योग्य आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकदा सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालं की त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी सर्व साहित्य एकजीव करून घेतलं, गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला या उकडवर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट मस्त दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. 10 मिनिट झालेले आहेत, अजूनही उकड गरम आहे, वाफ छान बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. त्याआधी परातीला आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण उकड व्यवस्थित मळू तेव्हा ती ताटाला चिकटणार नाही. त्यानंतर मॅशरला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. आता ताटामध्ये मी सर्व उकड व्यवस्थित काढून घेणार आहे. मॅशरच्या मदतीने आपल्याला उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे. सुरुवातीला उकड गरम असल्यामुळे मॅशरच्या मदतीने आणि त्यानंतर उकड थोडीशी थंड झाली की आपल्याला हाताने व्यवस्थित मळून मळून घ्यायची आहे. व्यवस्थित मळून घेतल्यामुळे जसा पाहिजे तसा मोदक आपल्याला तयार करता येतो. त्यानंतर थोडंसं आपल्याला गोळा घ्यायचा आहे, हातावर गोलाकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात कुठंही चिरा पडलेला नाही, व्यवस्थित उकड आणि आपलं मोदकाचं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं मी पिठाचा छोटासा गोळा घेतला, हाताला तूप लावलेला आहे. ज्या आकाराचा तुम्हाला मोदक करायचा आहे त्या आकाराचा आपल्याला पीठ घ्यायचं आहे. इथे मी मोदक साच्यामध्ये बनवून घेणार आहे. माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी साच्यामध्येच बनवणार आहे. अगदी पटापट हे मोदक बनवून तयार होतात, कमी वेळात जास्तीत जास्त मोदक आपले तयार होतात. मोदक साच्याला मी आधी थोडंसं तेल लावलं होतं, हलक्या हाताने आपल्याला पीठ व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी अंगठ्याच्या मदतीने एकसारखं पीठ आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. मोदक पारी सर्वत्र एकसारखी आली पाहिजे ही काळजी आपल्याला व्यवस्थित घ्यायची आहे. पीठ थोडंसं बाहेर आलं की त्यानंतर आपल्याला सारण घ्यायचं आहे. सारण अगदी गच्च भरायचं आहे, जितकं सारण जास्त तितकाच मोदक अप्रतिम लागतो. इथे मी सारण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. त्यानंतर मोदकाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि मोदक व्यवस्थित बंद करायचा आहे. मोदकामध्ये सारण भरल्यानंतर हात आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहे, नाहीतर मोदकाचा रंग बदलतो आणि मोदक आपल्याला व्यवस्थित पॅक करता येत नाही. हलक्या हाताने मोदकाचा साचा आपल्याला उघडायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर सुबक नाजूक असा आपला मोदक तयार झालेला आहे. जास्तीचं जे पीठ असतं ते आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि मोदकाला एकदा हाताने आकार द्यायचा आहे. मोदक व्यवस्थित बंद झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक व्यवस्थित तयार करून घेणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी मोदक केळीच्या पानावर व्यवस्थित वाफवून घेणार आहे. केळीची पानं मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली. त्यानंतर तुपाचा हात आपल्याला केळीच्या पानाला लावायचा आहे, म्हणजे मोदक हा केळीच्या पानाला चिकटणार नाही.
स्टीमर आपल्याला रेडी करून ठेवायचा आहे. उकडीचा मोदक हा फक्त गोड पदार्थ आहे असं तुम्हाला वाटतं का? मलाही आधी असंच वाटायचं. गणपती बाप्पाला आवडणारा उकडीचा मोदक हा तुमचं आरोग्य राखण्यासाठी एक उत्तम खाद्यपदार्थ आहे. उकडीचा तांदूळ हा पचायला हलका असतो व त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर कंटेंट असतात. नारळ हा शरीराला स्नेह देतो व त्याचबरोबर शरीरातील अतिरिक्त पित्तसुद्धा कमी करतो. तुपामुळे हाडांची बळकटी वाढते, त्वचेला कांती देते, गुळ पचन सुधारतो. असा हा बाप्पांसाठी बनवलेला उकडीचा मोदक अतिशय आरोग्यदायी आहे. इथे मी सर्व मोदक व्यवस्थित तयार करून घेतले. त्यानंतर चाळणीमध्ये सेट करून घेतले. 10 ते 15 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. इथं 10 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता बोटाला अजिबात मोदक चिकटत नाही, म्हणजे मोदक आपला व्यवस्थित वाफवून तयार झालेला आहे. आता आपण मोदक थंड होण्याकरता ठेवून देऊया. अगदी सुंदर नाजूक कढीदार आपले मोदक तयार झालेले आहे. अगदी गुलाबाच्या फुलासारखे हे मोदक दिसत आहेत. चला तर गणपती बाप्पाची नैवेद्य थाली सजवूया. बनवायला सोपे आणि चवीला अप्रतिम असे हे rose flavour modak आपले तयार झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी लोण्यासारखे मऊसूद हे मोदक बनवून तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. मस्त गरमागरम मोदक आणि तुपाची धार, आणखी काय पाहिजे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी योगिता's किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवीन रेसिपीसोबत.